मराठा आरक्षण प्रश्नावर मनोज जरांगे पाटलांनी 29 ऑगस्ट रोजी चलो मुंबईची हाक दिली आहे. या हाकेला आता माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील प्रतिसाद दिला आहे. सोशल मीडियावर त्यांनी पोस्ट करत मी येतोय, तुम्हीही या असं सांगत मराठा समाजाला थेट आव्हान दिलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून आमदार सोळंके हे धनंजय मुंडेंना विरोध करताना दिसतायत. इतकंच नाही तर पंकजा मुंडे यांचे समर्थक असलेले बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांनाही त्यांनी आपल्या गटात घेतलं आहे. त्यामुळे ते आता मराठा चेहरा म्हणून पुढे येत आहेत. 30 ऑक्टोबर 2023 त्या दिवशी त्यांच्या एका ऑडिओ क्लिपमुळे राज्यभर संताप उसळला होता. आंदोलकांनी माजलगावातील त्यांचा बंगला पेटवून दिला होता. जाळपोळ, गुन्हे, खटले वजा सगळं घडलं. त्यानंतर मात्र आमदार सोळंके यांनी स्वतःला कट्टर मराठा समर्थक म्हणून दाखवायला सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी बीडमध्ये झालेल्या बैठकीतही ते व्यासपीठाखाली सामान्य कार्यकर्त्यांसारखे बसले होते. आता त्यांनी पुन्हा एकदा मी येतोय, तुम्हीही या असं म्हणत आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे सोळंके ज्या पक्षात आहेत तो पक्ष आज सरकारमध्ये आहे. तरीही ते या आंदोलनात उतरले तर सरकारवर दबाव वाढू शकतो. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला अशा पद्धतीने उघड पाठिंबा देणारे ते सध्या एकमेव आमदार ठरत आहेत. जरांगे पाटलांनी 288 पैकी 287 आमदारांना थेट पत्र, फोन, भेटी घेत मजा मराठा समाजाला ओबीसी आरक्षण द्या अशी मागणी केली आहे. आता 29 ऑगस्टला मुंबईत मोठं आंदोलन होणार आहे. बीड आणि माजलगाव तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. गावोगाव तयारी सुरू आहे. मात्र गणेशोत्सव काळात आंदोलनामुळे मुंबईत अडचणी येऊ शकतात म्हणून काही ठिकाणी विरोधही दिसतोय. पुढील काही दिवसात चित्र स्पष्ट होईल. तुमचं मत काय? 29 ऑगस्टला मुंबईतील आंदोलनात तुम्ही सहभागी होणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण अपडेट्ससाठी viral batmi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.